से शहरियान औरंगाबाद की तरफ से निकलने वाला जुलूस मोहम्मदी, ये तमाम शिरकत करने वालों को जुलूस मोहम्मदी मुबारक हो और इसको बाअदब व एहतराम दुरूद शरीफ के विर्द के साथ मिलाद पढ़ते हुए हम लोग यहाँ से आगे चलते हैं. यहाँ पिंपळे साहब के तरफ से और उनके सभी साथियों की तरफ से जलेबी का यहाँ पे सालों से ये प्रोग्राम बीस साल से तकरीबन ये चल सत्रहवां साल है और मैं आपको मुबारकबाद देता हूँ कि ये हिंदू मुस्लिम एकता का जो मिसाल आपने कायम की है, मैं इसके लिए बहुत आपका शुक्रगुजार हूँ और ये उम्मीद करता हूँ कि हम सब इसी तरह मिलके रहेंगे और इसी तरह इस शहर की तरक्की में हम हिस्सा लेते रहेंगे. शुक्रिया बहुत बहुत, thank.
हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सतरा वर्षे माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून ही रॅली आम्ही दरवर्षी इथून जाणाऱ्या रॅलीचं स्वागत करतो. माननीय कमिशनर साहेब कुलकर्णी साहेब होते, त्यांच्या विचारामधून मी हे सुरू केलेलं आहे. त्याला सतरा वर्ष आज पूर्ण झाले आणि असे चालू आहे. आणि भाईचारा कुठेतरी राहावा आणि देश अखंडित राहावा त्यासाठी आम्ही प्रयत्न चालू आहे आमचे. दरवर्षी आम्ही हे करत असतो. आणि भारत हा एक आहे, एकजुटीचं कुठेतरी एकजुटीचं कुठेतरी हे आपलं प्रदर्शन आहे, त्याच्यासाठी आम्ही हे करत असतो.
नेमका तुम्ही काय संदेश?
संदेश हाच की भारत हा एक पाहिजे आणि पूर्ण देशामध्ये भारताचं नाव मोठं झालं पाहिजे.
आज ईद मिलादचा जुलूस निघालेला आहे, कशा पद्धतीने आपण बंदोबस्त दिलेला आहे आणि कशी झाली जनता?
आज आपल्या शहरात ईदची जे आपली जुलूस आहे त्याचा आज सकाळी आपले अ, शहरातून मिरवणूक निघणार आहेत. याच्यासाठी पोलीसने पूर्ण तयारी केली आहे. त्यात त्यात आपली फिक्स पॉइंट असो की आपला ड्रोन पेट्रोलिंग असो की आपला रूट मार्च असो, तसेच आपले मुस्लिम बांधवांना काही अडचण त्यांची जुलूसमध्ये नाही व्हावी याच्यासाठी आम्ही ते मार्गची पाहणी करून तिकडे काही अडथळे वगैरे असेल ते पण काढलेले आहेत. तसेच आम्ही पूर्ण चोख पद्धतीने बंदोबस्त लावला आहे आणि आम्हाला याची खात्री आहे की यावर्षी आपला जे ईदचा जुलूस आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि आ- आम्ही सगळे लोकांचा याच्यासाठी सहकारची विनंती करतो.
या रॅलीमध्ये या रॅलीमध्ये जे आहे ते काही हिंदू बांधव फुलाचा वर्षाव, मिठाई वगैरे
हा, हिंदी में देतो है. हिंदी में सर आता यांचं करतो ना, फिर आपका हिंदी.
आज आपल्या शहरात जे मुस्लिम बांधवांनी मिरवणूक जुलूस काढलेला आहे, त्यात आम्ही बघितलं आहे की सर्व धर्माचे लोकांचा सहभाग आहे. तसेच आम्ही बघितलं, ज्यावेळेस माननीय सीपी सरांचा सत्कार होता, तर वेगळे वेगळे धर्माचे पंथ पंथचे लोक येऊन आ, आम्हाला आमचे सीपी सरांचा, आमचा आणि इतर पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारीचा त्यांनी सत्कार केला. तर हे आपल्या शहराचा एकोपा जे आहेत ते दाखवतात आणि हेच एकोपा ठेवून आपण आपल्या शहराला पुढे नेऊन जाऊ अशी आम्हाला खात्री आहे.